छत्रपती संभाजीनगर शहरातील प्रभाग क्रमांक दहा मध्ये नागरी समस्यांचा अक्षरशः भडीमार झाल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. रस्त्यांची दुरवस्था, उघडे नाले आणि सार्वजनिक मालमत्तेची झालेली दुर्दशा यामुळे येथील नागरिक त्रस्त झाले आहेत. याच प्रभागातील राजीव गांधी मैदानाची अवस्था तर अत्यंत बिकट बनली आहे.
छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या असून विविध राजकीय पक्षांचे उमेदवार प्रचारात व्यस्त आहेत. मात्र स्थानिक नागरिकांच्या मूलभूत समस्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप नागरिकांकडून केला जातोय. शहरातील प्रभाग क्रमांक दहा मध्ये अनेक ठिकाणी रस्ते खोदून ठेवण्यात आले असून नाल्यांवरील कडापे तुटल्यानं नाले उघडे पडलेत. यामुळे अपघाताचा धोका निर्माण झाला. याच परिसरातील राजीव गांधी मैदान सध्या मद्यपींचा अड्डा बनलाय. येथे सर्रास मद्यप्राशन केले जात असून रिकाम्या दारूच्या बाटल्या मैदानातच फेकल्या जातात. तसेच संपूर्ण परिसरात कचरा टाकण्यात येत असल्यानं या मैदानाचे स्वरूप जणू डम्पिंग ग्राउंड सारखे झाले आहे. याशिवाय प्रभागातील सिडको नाट्यगृह याची अवस्था देखील अत्यंत दयनीय असून देखभाली अभावी हे सांस्कृतिक केंद्र दुर्लक्षित झालं आहे. मागील निवडणुकीत या प्रभागातून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार निवडून आले होते. मात्र त्यांनीही या गंभीर नागरिक समस्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप नागरिक करीत आहेत. विशेष म्हणजे तेच उमेदवार आगामी निवडणुकीत पुन्हा रिंगणात उतरलेत. दरम्यान या प्रभागातील अनेक मतदार नव्या चेहऱ्याला संधी देण्याच्या विचारात असल्याची चर्चा सुरू आहे.